आपण पोहोचलोय अ, जगन्नाथपुरीमध्ये. आज अ, आजचा दहा तारीख आहे. दहा तारखेला दर्शन लास्ट आहे. उद्या जगन्नाथची या- यात्रा चालू होणार आहे, त्याच्यामुळे पंधरा दिवसासाठी मंदिर आणि दर्शन दोन्ही बंद राहणार आहे. तर आज आपलं दर्शन होणार आहे आणि तुम्हाला पण मी करवणार आहे. चला मंदिर फ्रेश होऊ आणि मग मंदिराकडे जाऊया.
मित्रांनो, मंदिराकडे जरा फेरफटका मारून येऊया. जगन्नाथ धाम, आपण सेकंड धामसाठी आलेलो आहे. एक आपलं रामेश्वरम एक धाम झालेलं आहे, आता दुसरं धाम जगन्नाथपुरी इथे आहे, जगन्नाथ धाम म्हणून. चला आपण जाऊया मंदिरात आणि दर्शन करूया.
हे बघा, इथे रथ रथ तयार होतोय. रथ तयारी ही उद्या यात्रेचा रथ जो बनतोय त्याची तयारी चालू आहे.
मैसूर डोसा नाश्त्यामध्ये आज जगन्नाथपुरीमध्ये खाऊया, बघूया टेस्ट कशी आहे. जगन्नाथ धामचे दर्शन करून घ्या, कलश दर्शन. मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण आता लॉकरमध्ये ठेवून मग मंदिरात जाणार आहे. जय जगन्नाथ. आपण आता पुरी येथे गुलाब इथले फेमस स्वीट खाण्यासाठी आलोय.
जगन्नाथपुरीचे दर्शन तर केले का तुम्ही? परत एकदा करून घ्या. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. अच्छा अच्छा. बघा, इथून हा गेट आहे मध्ये जाण्याचा आणि इथून एंट्री होऊन इथे मंदिर आहे जगन्नाथ महाराज. जय जगन्नाथ. दर्शन झालंय आपलं जगन्नाथपुरीमध्ये, सुंदर असं दर्शन झालंय मंदिराचे. मोबाईल अलाउड नव्हता म्हणून जास्त काय बाहेरूनच दाखवू शकलो तुम्हाला. मोबाईल बाहेर लॉकरमध्ये ठेवले होते. आता आपण चाललोय रूमकडे. सुंदर असा नजारा आहे, सुंदर असं वा माहोल आहे, पण थोडं अं, आपल्याला डेलीचं हे वातावरण असं नसल्यामुळे थोडं थकावट सारखी झाली आहे. ठीक आहे, बघूया, जाऊया मंदिर रूमवर फ्रेश करूया आणि मग वैद्यनाथकडे आज आपण निघणार आहे. झारखंड. हर हर महादेव. हॉटेल अमृतपुरी या हॉटेलमध्ये आपण स्टे घेतलेला आहे. सुंदर स्टे.